मी निखिलेश कमल चंद्रकांतराव देशमुख, प्रभाग क्रमांक 19 ड, माझ्या आईसाठी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी, काँग्रेस व वंचित बहुजन आघाडी यांची युती झालेली आहे, त्यांचे आम्ही अधिकृत उमेदवार आहेत. माझी आई थांबलेली असल्यामुळं मी आईचा प्रतिनिधी आहे. सिडको हडकोमध्ये ज्या समस्या आहेत, मूलभूत समस्या, त्यापासून कोणालाही सुखसुविधा भेटलेल्या नाहीत. सिडकोमध्ये या भागात नालीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे आणि लाईटचा प्रश्न आहे. हा प्रश्न खूप मोठा आहे. आम्ही निवडून आल्यानंतर हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
एक नवीन चेहरा आहात तुम्ही काँग्रेसकडून आणि तुमची लढत बीजेपी सोबत आहे.
हो. हो.
तर तुम्हाला असं वाटतं की लोक तुम्हाला गद्दार म्हणून निवडून येणार?
बिलकुल. आम्ही काम घेऊन, आम्ही विजन घेऊन समोर चाललो लोकांच्या. आणि पक्ष तर आहेच, पक्षाबद्दल तर काही दुमत नाहीच, पण बीजेपीकडं कुठल्याही प्रकारचं विजन नाही, काम नाही, फक्त त्यांचा मोठा तामजाम देखावा आहे आणि काम शून्य आहे. त्यामुळं निश्चितच लोक आम्हाला येणाऱ्या 15 जानेवारीला भरघोस मतांनी काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या तिन्ही उमेदवाराला विजयी करतील हे निश्चित आहे.
काल यांनी की मुस्लिम वोट्स पूर्ण माझ्या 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 पाठीशी आहे.
वोट कोणतंही कोणाचंही बांधील नाही साहेब, कारण आज ही जनता जी आहे, जे मतदार आहे, हे जागृत आहे, सुजान आहे. जनतेच्या हातामध्ये असते की कोणाला कुठं बसवायचं आणि कोणाला कुठं बसवायचं.
आज आपण जनतेशी संवाद साधला, लोकांशी भेटीगाठी घेतलात, काय प्रतिसाद मिळाला?
लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. मी अगोदर सांगितलं की आम्ही काम घेऊन लोकांच्या समस्या सोडवून आम्ही ही उमेदवारी आम्हाला पक्षाने जबाबदारी दिलेली आहे आणि निश्चितच आम्ही सर्व लोकांच्या कामाला आम्ही पडू आणि सर्वांच्या जे समस्या आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
या नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना एकच आव्हान आहे की समोर प्रभाग क्रमांक 19 मध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी चालू आहे आणि लोक निश्चितच आम्हाला धनशक्तीला इथं 100% पराभव होईल आणि जनशक्तीचा विजय होईल. येणाऱ्या 15 तारखेला सर्व प्रभाग क्रमांक 19च्या मतदारांनी आम्हाला भरघोस मतांनी आशीर्वाद रूपी मतदान करावं आणि विजयी करावं.
आपल्याला कोणत्या पक्षाचं आव्हान वाटतं का?
आम्हाला तर तसं कुठल्याही पक्षाचं आव्हान वाटत नाही. आज आम्ही नटराज गणेश मंदिर सिडको येथून आमच्या प्रचाराचा आज शुभारंभ केला, नारळ फोडला. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी आज पक्षाचं नारळ फोडलं. त्यांच्यासोबतच वंचित आघाडीचे नांदेड जिल्ह्याचे नेते अविनाश भाऊ भोसीकर हे सुद्धा नारळ फोडण्यासाठी आले होते. त्यांच्या हाताने सुद्धा नारळ फोडलं. आम्ही नक्कीच येणाऱ्या 15 तारखेला ह्या प्रभागातील जनता दाखवेल जनशक्ती आणि जनशक्ती.